Audio Jungle. Audio Jungle.
तासगावच्या राजकारणात मोठी खळबळ. तासगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रकाश अण्णा साळुंके यांची कन्या, तालुका शिवसेना प्रमुख संजय दाजी चव्हाण यांच्या सौ नंदाताई संजय चव्हाण यांची तासगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची घोषणा शिवसेना कार्यालयात करण्यात आली. या बैठकीत संपर्क प्रमुख महिला आघाडी ज्योतिताई दांडेकर, ज्येष्ठ नेते प्रदीप काका माने, शहर प्रमुख सागर बाबर, युवा सेना प्रमुख नितीन राजे राजमाने, बाशिद मुल्ला, शुभम माने पाटील, किरण गोसावी, दादा माळी, ज्येष्ठ सैनिक बापू डांगे, रेश्मा देवकुळे आदी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी नंदाताई चव्हाण म्हणाल्या की तासगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला शिवसेनेने उमेदवारी द्यावी. मी शहराचा चेहरा मोहरा व कायापालट करणार असल्याचे सांगितले व तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण यांचे शहरात विविध ठिकाणी चांगले संबंध असल्याने याचाही फायदा होणार आहे. तरी नगराध्यक्ष पदासाठी नंदाताई चव्हाण यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांच्यातून होत आहे.
Audio Jungle.